आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
काय तुम्ही त्यांच्याशी चर्चा करणार आहात? आता महाराष्ट्राला सुद्धा उत्सुकता आहे किंवा या आंदोलनामध्ये पूर्ण महाराष्ट्र ढवळून निघाला असंही बोललं जातंय आणि सरकार पातळीवर हे आंदोलन, हे उपोषण थांबावं किंवा या सगळ्यांना न्याय द्यावा असं सध्या तरी काही दिसत नाही, अशी सगळ्या आंदोलकाची चर्चा आहे. काय सांगाल तुम्ही?
पहिल्यांदा मी जरांगे भाऊची जिद्दीला मी सलाम करते आणि जे गोरगरीब लोकांच्यासाठी जो लढा देत आहे ते खूप एक कौतुकास्पद आहे. आणि मी हेच म्हणते की देवेंद्र फडणवीस साहेब, माझी कळकळीची हात जोडून विनंती आहे, लवकरच लवकर तुम्ही हे जे मुद्दा आहे ते संपवा आणि लवकरच लवकर तुम्ही आरक्षण द्या. आणि आज जे लोकांची परिस्थिती आहे, इतकी मोठी पावसामध्ये लोक थांबलेले आहे, सगळ्यांची जिद्दीला सलाम आहे. आणि इतके आपले जे महाराष्ट्राचे लोक आहे ते खूप जिद्दी आहे. आजपर्यंत ही जिद्द कोणी घेतली नाही होती, पण आता ही जिद्द एक मोठं रूप धारण केलेलं आहे. तो मला असं वाटतंय की लवकरच लवकर द्यायला पाहिजे.
पण ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण देता येणार नाही अशी एक भूमिका सगळ्यांचीच आहे, म्हणजे विरोधातल्या लोकांची किंवा सरकारचंही म्हणणं आहे की सगळ्या समाजाला न्याय दिला पाहिजे. असं आंदोलन झाल्यानंतर मग ओबीसीवर अन्याय होणार नाही का? कारण विशेषतः तुम्ही मधल्या काळामध्ये सगळ्याच ओबीसीचे असतील किंवा इतर धनगर समाजाला आरक्षण मिळावं या सगळ्या मुद्द्यावर तुम्ही सुद्धा आंदोलनाची भूमिका घेतली होती.
ओबीसी बद्दल मी काय बोलू शकत नाही, पण हा माझा पूर्ण पाठिंबा आहे, क्योंकि मी स्वतः ओबीसी समाजाची आहे, तरी पण मी पाठिंबा देते, क्योंकि सगळ्यांना आज जे सरकार, जे सिस्टम चालू आहे ते मला पण आवडत नाही आणि सगळ्यांना आपल्या हक्कासाठी लढण्याचे भूमिका ठामपणे करायला पाहिजे, हे मताची मी आहे. बाकी ओबीसी मध्ये बसताय की नाही बसताय त्याच्याबद्दल मी काय बोलू शकत नाही.
आता सरकारनं काय केलं पाहिजे तातडीनं? कारण मोठ्या संख्येनं इथं मराठी आहेत, पाऊस पडतो आहे, मुंबईतल्या जनतेची सुद्धा अडचण होताना दिसते आहे, वाहतूक ठप्प आहे.
एक महिला म्हणून, एक आई म्हणून, एक बहीण म्हणून मी देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करते, लवकरच लवकर निर्णय घ्या, क्योंकि पूर्ण महाराष्ट्रामध्ये खूप व्हायरल चालू आहे, माहिती आहे तुम्हाला, व्हायरल बुखार, हड्डीचा बुखार. आणि हे जे लोक बारिशमध्ये, पावसामध्ये सकाळीपासून भिजत आहे, यदि हे लोकांना काय झालं तर सगळं काय जे आहे इल्जाम सरकारवरती येणार आहे.
तुम्ही या आंदोलनाचं कौतुक करताय, तुम्ही फक्त मनोज जरांगेंना भेटण्यासाठी आलात की या आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग सुद्धा असणार आहे?
अगोदरपासून ज्यावेळे लाठीचार्ज झाला होता त्यावेळेपासून माझा पूर्ण पाठिंबा आहे. स्वराज्य शक्ती सेना जे माझा पक्ष आहे त्याचा पूर्ण पाठिंबा मराठा आरक्षणाला आहे, त्याच्यासाठी मी आलेली आहे.
माझा तोच पुन्हा प्रश्न आहे की तुम्ही फक्त पाठिंबा देणं आणि चर्चा करणार आहेत का या सगळ्या आंदोलनाच्या प्रक्रियेमध्ये सहभागी होणार आहात, आंदोलनामध्ये इथे उपस्थित राहणार आहात?
सहभागी पण मी होऊ शकते. आणि जसे जरांगे भाऊ इकडे आलेले आहे मुंबई, मी मुंबईची आहे प्रॉपर, तो माझ्या घरी येऊन जेवण करा असं पण निवेदन द्यायचं आहे त्यांना. आणि पाठिंबा तो आहे आणि मी सहभागी पण आहे आंदोलनमध्ये.
सहभागी होणार असल्याचं सांगितलेलं आहे. Manoj Jarange Patil यांना त्या भेटण्यासाठी आल्या आहेत, त्या भेटतील आणि त्यानंतर त्यांची जी काही विषय आहेत ते त्यांच्याशी चर्चा करतील. पण महाराष्ट्रामधले सगळे मराठी ज्यावेळेस एकत्र येऊन एकवटतात त्यावेळेस इतकं मोठं वादळ हे कधी पाहिलेलं नव्हतं आणि त्यामुळे सरकारने निर्णय घ्यावा असंही आवाहन त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे केलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.